कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पेण नगर परिषद येथील sharad pawar भवन येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व रायगड क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महिना अखेरीस होऊ घातलेल्या Maharashtra Premier League women's, Maharashtra Premier League या स्पर्धांमध्ये रायगड रॉयल्सचा संघ सहभागी होणार आहे. या स्पर्धांमागची भूमिका, त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेटला मोठा फायदा होणार असून संघ मालकांची भूमिका, रायगड क्रिकेट असोसिएशन करत असलेले काम या विषयांवर पत्रकार परिषद घेण्यात आली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधला. याप्रसंगी माजी कॅबिनेट मंत्री आणि विद्यमान आमदार रवी पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे, तसेच अपेक्स काउन्सिल सदस्य राजू काणे, सुशील शेवाळे, अजय देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य जोशी, रायगड क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, सचिव प्रदीप नाईक, रायगड रॉयल्स संघमालक अलिशा बाहेती, रायगड रॉयल्स संघाचे संचालक पराग मोरे, रायगड रॉयल्स पुरुष व महिला संघाचे कर्णधार ऋषभ राठोड व किरण नवगिरे तसेच संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
पण आत्ता या असोसिएशन म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या असोसिएशनच्या मदतीने गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्त मॅचेस इथं घेतल्या, त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. एम सी ए तुमच्याबरोबर आहेच, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. त्याच्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी पहिल्यांदाच वर्षाला पंच्याहत्तर लाख रुपये द्यायचं तिथं ठरवलेलं आहे आणि तसा प्रस्ताव हा अनेक जिल्ह्यांकडनं आलेला आहे, आपल्या जिल्ह्याकडनं सुद्धा तो आलेला आहे. पण तो प्रस्ताव आल्यानंतर आम्ही जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा ज्यांच्याशी आता आम्ही चर्चा केली, अध्यक्षांशी आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला सांगितलं की या भूमीमध्ये या भूमीला शोभेल असं, कारण अतिशय पवित्र भूमी आहे, या पवित्र भूमीमध्ये शोभेल असं एक चांगलं स्टेडियम हे आम्हाला येत्या काळामध्ये करायचं आहे. आणि मी त्यांना आश्वासित करतो, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि रायगड असोसिएशननी एकत्रित प्रयत्न केले आणि आमदार महोदयांच्या माध्यमातून जर मदत जमिनीच्या बाबतीत त्या ठिकाणी झाली तर शंभर टक्के येण्या येत्या दोन वर्षामध्ये उत्कृष्ट असं स्टेडियम आपण सर्वजण मिळून इथं करूया.